शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर चला, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां, काय चाललंय? झालं का सगळ्यांचं चहा पाणी कॉफी काय काय असेल ते? हा, चला आता माझी तर संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी. आणि आता वाजलेले आहेत, मला वाटतंय टाईम बघावं लागेल, टाईम बघावं लागेल काय? थांबा बघू दे मला टाईम. टाईम काय वाजल्यात, काय वाजल्यात? पाच वाजून पंचवीस मिनटं. हम्म, पाच वाजून पंचवीस मिनटं म्हणजे साडेपाच. आणि आता मी करते स्वयंपाकाला सुरुवात. स्वयंपाकामध्ये आपल्याला बनवायची आलू आणि शिमला. हम्म, आलू आणि शिमलाची भाजी. तर आलू शिमला बनवायची, तर त्यामध्ये हे बघा मी असे कट केल्यात आलू आणि शिमला बघा. आणि खळाखळा धुवून पण आणलेलं आहे, है ना. असे बक्कल काढून मस्त कट केले आणि बारीक कट केल्यात. आलू शिमलाची दोन्ही रस्सा भाजी बनवायची. हा, थोडंसं पाणीच ठेवायचे, त्यामुळं रस्सा भाजी. त्यासाठी मी घेतलेला आहे कांदा, हिरवी मिरची, लसण आणि एक टमाटर. हम्म. तर चला करूया सुरुवात. चला श्री गणेशा करूया, कढई वाट बघती आपली. तर चला कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये राईचं तेल टाकलं अगदी मापात, मापातच टाकायचं, जास्त नाही हा, जास्त तेल नसतं खायचं. <laughs> तर ह्या असं थोडंसं तेल टाकलेलं आहे मी आणि आता हे चांगलं कडून देणार आहे. हम्म. चला आता ह्या असं मस्त गरम झालेली आहे कढई, अगदी तेल पण चांगलं कडलेलं आहे. हम्म. तर आता ह्याच्यात टाकून घेणार आहे मी, गरम तेलातच टाकणार आहे कांदा, हिरवी मिरची, लसण. तुम्ही नका टाकू हा, मी टाकते, मला सवय लागली, तुम्ही नका टाकू, थंड होऊन द्यायचं तेला, कारण मला आता आहे ना टायमिंग नाही राहिलेला त्याच्यामुळं. हम्म. त्याच्यामुळे टायमिंग नाही राहिला ना, त्याच्यामुळे मी गरम तेलातच टाकलंय बघा. नाही तर गरम तेलात टाकसाल तर उगा हातापायाला काय करून घ्यायची कामं. हां, तर ह्या का असं मस्त टाकले आता मी. चला आता मस्त झालेलं आहे कांदा. आता मी टमाटर टाकून घेतले. आता टाकते यात हळदी. हळदी हळदी टाकायची आणि लाल तिखट टाकते. आता मीठ टाकून घेते.
चला मीठ पण टाकून घेतलंय. आता ह्याला मस्त फ्राय करून घेते. चला आता मस्त फ्राय झालेलं आहे. मी टाकून घेते आलू आणि शिमला. हम्म. तर चला असे टाकून घेतलेले आहे आलू शिमला. हम्म. तर आता ह्याला पण चांगलं फ्राय होऊन द्यायचं आहे. ह्याला सुद्धा मस्त फ्राय होऊन करून आणि मगच पाणी टाकायचं. हम्म. चांगलं फ्राय करून द्यायचं ह्याला आता ह्याच्यातच. आता गॅस कमी केला आता वाढवला. तर हे अशी शिमला भाजी बनवायची. चला आत्ताच पाणी नाही टाकणार आता, चांगलं फ्राय होणार आणि मगच टाकणार आहे पाणी. तर चला असं फ्राय करायला लागलेले आहे मी. छान झाल्याच्या नंतरच पाणी टाकायचं. असं तेल चांगलं अगदी वरती आलं ना मगच. आलं ना छान तेल. हा मग असं तेल येऊन द्यायचंय वर. तर मस्त झणझणीत आणि चटपटीत छान लागते भाजी खायला. हा ठीक आहे बघा, अजून पण पाणी नाही टाकलेला मी. हा बटाटा पण आपल्याला कसं फ्राय व्हायला लागलाय. हा लाल भुरट मस्त लाल लाल छान झालाय. तर आता मी टाकून घेते पाणी. हा मस्त फ्राय झाले आता. तर आपल्याला थोडीशी रस्सा भाजी बनवायची ना, त्याच्यामुळं. तर आता ही अशी छानपैकी तुम्हाला आता झाल्याच्या नंतरच दिसेल, नाहीतर मग जेवताना बघू. असेल टायमिंग तर दाखवल लगेच, लगेच दाखवल लगेच. हम्म. तर हे बघा आता अशी छानपैकी अजून टाकते थोडंसं पाणी, म्हणजे आटतंय पाणी, बरंच आटेल पाणी आता ह्यातलं, तुम्हाला दिसेलच पुढं. आणि मी आता हे बघा असं हां झाकून ठेवली बघा. आता आपलं गुस्सेमार पीठ. हम्म. आणि राशीने सांगितलं त्याच्यात तूप टाकायचं. बाई राशी कसं टाकू ग तूप, मी वरतूनच खायला लावू ना बाळा, तूप नाही टाकणार, वरतून लावून खाईल रोट्यांना. हा तर चला आपलं गुस्सेमार पीठ झालेलं आहे रेडी रेडी. आणि आपली भाजीसुद्धा मला वाटते एका साईडला ठेवून आता रोट्या बनवते मी एक साईडला.
लागलेली लागलेली हां मस्त व्हायला लागलेली आहे बघा छानपैकी. तर चला आता हिला एक साईडला ठेवती आणि दुसऱ्या साईडला रोट्या. तर चला आता रोट्यापर्यंत तर आले बरं का. हां भाजी बनवली मस्त आलू शिमला आणि रोट्यासुद्धा बनवल्या टोपलं भर आपल्या. तर आता राहिलंय काय माहिती आहे का, दूध आलं दूधवाला. तर आता दूध गरम करायचं अजून मस्तपैकी. तर घेते आता दूध पण गरम करून. ह्या अशा ह्या का रोट्या केल्या ना. हां आणि टायमिंग तर मला नाही माहिती आता किती वाजल्यात, पण ह्या का अशा रोट्या बनवल्यात. आता एक शेवटची राहिली होती बरं का, ती जरा मोठीच माझ्यासाठी बनवली, मी खाईल. पोरं खात नाही तेवढी मोठी, म्हणता आम्हाला नको मम्मी एवढी मोठी रोटी, त्यांच्यासाठी बारीक नाजूक असतात. तर आता शेवटचे राहिले होते, मग एक दामटी झाली असती, मग ते दामटीपेक्षा म्हणलं एकच जरा जास्त मोठीच बनवावं. तर अशी बनवली. ह्या का अशी लाल भाजायची मस्तपैकी बघा. तर ह्या अशा मस्त टोपलंभर रोट्या झाल्यात आणि लाईट गेली. ह्या का दूधवाला पण आलता, दूध देऊन गेलेला आहे. आता दूध गरम करते लगेच. आणि आपली भाजीसुद्धा मला वाटते बघावंच कुठपर्यंत पोचली, भाजीचं पण बघायला पाहिजे ना. अरे वा वा, भाजीसुद्धा अगदी रोट्या होस्तवर ह्या का भाजीने पण छान बनली आहे, मस्त एकच नंबर. हा झाली झाली झाली. तर ह्याला अजून थोडंसं अजून थोडंसं मला पहिले दूध गरम करायला ठेवते हा. तर चला असं दूध पण मस्त गरम व्हायला लागलेलं आहे. हा आता मी हे ना दाखवते अजून. तर चला ह्या का आता अशी मस्त भाजी ह्या का झाली ना, ह्या अगदी छानपैकी ह्या का भाजी मस्त बघा झालेली आहे. हा ह्या का असा रस्सा झाला बघा, झाला ना. हम्म तर असेच असेच बनवायचे काय. आज काय वाटण नाही वाटलेलं मी, तुम्ही बघितलं बिना वाटणाच्या पण भाज्या अशा होत्यात. हे बघा अगदी छान. हम्म आणि गरमागरम रोटी बंदच केला मी आता.
तर गरमागरम रोटी, दूध गरम व्हायला लागलं आहे काय, आणि अशी भाजी. तर कसं वाटेल सांगा बरं. थांबा. तर हे बघा अशा प्रकारे स्वयंपाक आपला आजचा तरी, उद्याचं माहीत नाही, पण आजचा स्वयंपाक झालेला आहे. आणि बाहेर आता चांगलाच अंधार पडायला लागला साडेसहाच्या वर. मला नाही माहिती आता किती टाईम झाला आहे. बघू का एकदा, एकदा बघते. हो का असा स्वयंपाक झालेला आहे. आलू शिमलाची मस्त कढईभर भाजी आणि टोपलंभर रोटी आपल्या झाकून पण ठेवायचे. आणि टायमिंग सहा वाजून बारा मिनटं. तर चला आता झाडून जुडून पण राहिले करते आता. लाईट नाही आहे शिवाय काय करावं, लाईटी बिना तरी. लाईट आली तर आहे, नाहीतर काही खरंच नाही. दूध जायचं वरती. आणि पाऊस पण थोडा थोडा येतोय. पाऊस काय थांबा ना, म्हणजे थोडासा आज आहे बरं का, पावसाने केलंय पण थोडं थोडं. तर चला आता दाखवते अजून पुढं काय असेल आता दूध. तर चला असं मस्तपैकी दूध आपलं गरम झालेलं आहे. तर आता हे तर झालं स्वयंपाकाचं सगळं, पण आता काम हे झाडून झाडून हे सगळं जिथले तिथं उरकायचं. आणि अंधार लागलाय पडायला. हा तर हे साडेसहा वाजेपर्यंत माझं इथंच चालणार आहे अजून बघा. तर ही अशी कामं असतात लई. आणि ह्याच्या आधी काय केलं तर ह्याच्या आधी दिवसभर मी आज व्हिडिओ बनवल्यात, शॉर्ट व्हिडिओ चार वाजेपर्यंत. साडे अकरा वाजता लागली होती बनवायला, साडेचार वाजले, चार साडेचार. हां तर ह्याच्यामुळं असं कामं असतात. आणि त्याच्यानंतर मग हे का एक अर्धा तास पण आराम केला असेल. आणि लगेच किती वाजता माहिती आहे का, पाच वाजता कॉफी बनवून पिलतो. हां ऋषी गेला ना पाच वाजता, तर ऋषीला कॉफी बनवून कॉफ कॉफी पेलो बनवून. आणि मग साडेपाचला त्या तुमच्यासमोर स्वयंपाकच लागली होती. आणि आता एवढं झाल्याच्यानंतर मग परत तिथं लाईव्हला सुद्धा आता एक तास अजून तिथं आहे. त्याच्यानंतर मग जेवण, त्याच्यानंतर मग व्हिडिओ जोडायचं, त्याच्यानंतर ते शॉर्ट व्हिडिओ टाकायचे रात्री नऊ वाजता. अशी कामं असतात लई. <laughs> हा तर चला आता कर उरकते काम. हाय, शुभरात्री सगळ्यांना. तर चला आता मस्तपैकी या जेवायला. हवा का असं जेवण तयार आहे. तर जेवणामध्ये काय काय आहे सांगते, दाखवते. आजची आपली शिमला भाजी बघा ना, शिमला. चला तुम्हाला शिमलाला घेऊन जाती. आलू शिमला,
ढोबळी मिरची.
ढोबळी मिरची आणि बटाटा मिक्स भाजी. हा असं. <laughs> तर ह्या का अशी भाजी बनवलेली आहे, आलू आणि शिमला. हम्म ह्या का आहे ना छान. तर या पटकन जेवायला. हा, अशी भाजी बनवली बघा. आणि आपल्या टोपलभर रोट्या आहेत. तर त्याला घी लावायला दिलं, तर रोहनला मी घी नव्हतं लावलं, म्हणलं घी लाव. ह्या घी लावलं बघा, घी लावून रोट्या. आणि दहीसुद्धा आज ताजं दही अजून परत केलंय. आणि आज खीर बनवली. सकाळी अमावस्या असते ना आमच्याकडे, अमावस्याला खीर बनवतात इकडे हरियाणामध्ये. हा, हरियाणामध्ये प्रत्येक आमुष्याला खीर बनती, प्रत्येक घरी, प्रत्येक घरी बनते हा आमुष्याला. हा, तर ह्या आमुष्याला अशी खीर बनत असती. ह्या बघा खीर बघा. या सगळ्यांनी कुणाला खीर खायची असेल तर ह्या बघा असं तूप वगैरे टाकून आणि असं शिजवायचं भात आणि त्यात दूध टाकायचं आणि दुधामध्ये शिजवायची. हा, हम्म. दुधात शिजवायची अशी खीर. ह्या बघा. तर आज स्वीटमध्ये स्वीटमध्ये आज आहे खीर. हम्म आणि जेवणामध्ये मिक्स व्हेज भाजी. आणि हे बघा राईस सुद्धा आहे आणि ही भाजी पण आहे थोडीशी राहिलेली बेसनची. तर असं जेवण आहे आजचं. तर कसं वाटलं ते पण सांगा. हे बघा. आणि सगळ्यांनी खरंच या जेवायला, मस्त बेत आहे आजचा. तर आता मी वाढती जेवायला रोहनला, कारण रोहनचं तोंड दाखवते.
आहे, या जेवायला सगळेजण.
<laughs> हा का बसलाय आता ते पण. चला वाढते मी जेवायला. तर चला आजचं ताट आपलं असं तयार झालेलं आहे. आणि आज ताटामध्ये, आज थाळीमध्ये मस्तपैकी बेत आलेला आहे थाळीमध्ये. आणि तुम्ही बघसाल तर झणझणीत संग आहे ना गोड गोड सुद्धा आहे. हम्म. तर चला ह्या का अशा आपल्या घी लावून रोट्या, आपली आलू शिमलाची मस्तपैकी भाजी मिक्स व्हेज आणि संगच स्वीट स्वीट खीर. हम्म, ह्या खीर आणि संगच दही. ह्या का दही हे. तर आजचं जेवण बघा असं आहे. आणि या आजची थाळी आपली कशी वाटली सांगा. आणि आता मी रोहनला देते, कारण रोहनला पण आता लयच घाम.
हाय, या जेवायला सगळेजण.
हा चाललंय काय, रोहन पण बसलाय जेवायला, चाललंय त्याचं पण जेवण. आणि आता मी पण वाढून घेणार आहे. बेसनची भाजी नको का रे? हा कशी वाटली?
मस्त बनली, मस्त.
मस्त म्हणते. शिमला, आलू शिमला. रेशमाला सांग म्हणा, रेशमा दीदी एक नंबर.
एक नंबर रेशमा दीदी.
जिया दीदी,
जिया दीदी मस्त आहे.
राशी दीदी
राशी दीदी मस्त मस्त आहे.
कशी झाली भाजी? भाजी सांग. मस्त झाली म्हणते बरं का, मस्त झाली. तर चला, मस्त झाली आहे रेशमा आणि जिया आणि राशी, तिघींना पण सांगते मी या जेवायला. हम्म. आणि तुम्हाला माहिती आहे का, अजून एक सांगते मी, ज्या वंदनाताई आहेत ना, वंदनाताई, ताई तुम्ही काय करा माहिती आहे का? म्हणलं काय? तुम्ही ना फक्त टायमिंग सांगत जावा. स्वयंपाक जेव्हा बनवता ना तुम्ही, तेव्हा तुम्ही टायमिंग सांगत जावा, लय बरं वाटतं ऐकायला. तर वंदनाताई, टायमिंग झालेला आहे आठ साडेआठचा. आणि तुम्ही पण या जेवायला. आणि राशी, तू बघत असशील, मी आज तुपाची भाकरी नाही, तुपाची रोटी घेतलेली आहे. हे बघ, तर आज तुपाची घेतलेली आहे मी रोटी आणि खीर पण आहे संगच. हम्म, तर या जेवायला सगळ्यांनी आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये असेच काहीतरी रेसिपी घेऊन. हम्म, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटून. सगळ्यांनी खुश राहा आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. शुभरात्री सगळ्यांना. बाय कर दे.
बाय सगळ्याला.
हम्म, घ्या सगळ्यांनी काळजी आणि खुश राहा.